राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असताना घटनास्थळी तात्काळ आणि अचूक पुरावे गोळा करणे पोलिसांसाठी अत्यंत आवश्यक झाले आहे. वैज्ञानिक पद्धतीने तपास जलदगतीने पूर्ण करण्यासाठी आधुनिक सुविधा उपलब्ध असणे ही काळाची गरज बनली आहे. याच पार्श्वभूमीवर परिमंडळ 3 कल्याणमध्ये अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित करण्यात आली असून त्यामुळे गुन्हे उकलण्याच्या प्रक्रियेला मोठी मदत होणार आहे. या फॉरेन्सिक व्हॅनमध्ये भौतिक, रासायनिक, जैविक आणि डिजिटल पुरावे गोळा व परीक्षण करण्यासाठी आवश्यक सर्व साधनसामुग्री उपलब्ध आहेत. तज्ज्ञ कर्मचारी घटनास्थळीच प्राथमिक तपासणी करून त्वरित अहवाल देऊ शकतात, ज्यामुळे तपासाची अचूकता आणि गती दोन्ही वाढणार आहेत. या सुविधेमुळे पुरावे वैज्ञानिक पद्धतीने संकलित होतील आणि न्यायालयीन प्रक्रिया अधिक प्रभावीपणे पुढे नेता येईल. परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितले, परिमंडळातील सर्व पोलीस ठाण्यांना या सेवेचा तत्काळ लाभ मिळणार असून ही सुविधा 24 तास उपलब्ध राहील. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रमाण वाढवणे आणि नागरिकांचा विश्वास अधिक बळकट करणे हा आमचा उद्देश आहे.
नमस्कार. परिमंडळ 3 कल्याण डोंबिवली या झोनकरता महाराष्ट्र शासन यांच्याकडून एक फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या फॉरेन्सिक व्हॅनमध्ये आपल्याला दोन टीम आपल्या दिवसरात्र ह्याच्यामध्ये आपल्याला अवेलेबल आहेत आणि या फॉरेन्सिक व्हॅन आणि फॉरेन्सिक टीमच्या मदतीने आपण जे काही सिरियस ऑफेन्सेस आपल्याकडे घडतात, जे काही गुन्हे घडतात, त्याच्यामध्ये जे काही पुरावे गोळा करण्याचं काम जे आहे हे फॉरेन्सिक व्हॅनच्या मार्फतीने आता होणार आहे. आणि हे आठही पोलीस स्टेशनच्या, आपल्या झोनमधील आठही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही व्हॅन कार्यरत असणार आहे. आणि याच्यामध्ये तातडीने जे काही फॉरेन्सिक एक्सपर्ट आमच्याकडे आहेत, तशा आपल्याकडे 8 जणांची टीम या परिमंडळाकरता महाराष्ट्र शासनाकडून आता प्राप्त झालेली आहे. आणि जे काही भौतिक आणि रासायनिक त्यातले पुरावे असतील, तिथले ते कलेक्ट करणे आणि त्याचं ॲनालिसिस करणे हे आता कमी वेळामध्ये आता होणार आहे. याच्याकरता या फॉरेन्सिक व्हॅनचा हा पूर्ण परिमंडळ 3मध्ये आता वापर होणार आहे.